विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. M P S C booster या आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आपण जर चॅनल नवीन असाल तर त्वरित सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळतील. आज आपण इतिहास या विषयाकडं एक महत्त्वाच्या गोष्टीसंदर्भात पाहणार आहोत. इतिहास हा विषय आजकाल विद्यार्थ्यांना पासही करतोय, नापासही करतोय. याचा अर्थ काय, तर मुलांना आज राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी या विषयात सगळ्यांना जवळपास सारखेच मार्क पडतात, कारण त्याची सगळ्यांची पुस्तकं सगळ्यांना माहिती आहेत, सगळे ते पाठ करतात, सेम मार्क मिळवतात. पण जे पास होणारे मुलं आहेत त्यांना इतिहास, चालू घडामोडी अशा अदर विषयामध्ये सुद्धा बऱ्यापैकी मार्क्स मिळतात, ते मुलं सहज पास होतात. आणि ज्या मुलांना जे मुलं इतिहासाकडे दुर्लक्ष करतात किंवा येतं म्हणून त्याला सोडून देतात किंवा स्पेसिफिक गोष्टी करत नाहीत, त्या मुलांना इतिहासमध्ये मार्क येत नाहीत आणि इतिहास त्यांना नापास करतो. म्हणून इतिहास हा विषय पासही करतो, नापासही करतो. आणि इतिहासाकडे असं फार दुर्लक्ष पण नको आणि त्यात फार डिटेल असा अभ्यास पण नको, किमान बऱ्यापैकी अभ्यास तुमचा झाला पाहिजे. मग त्या गोष्टी आज आपण या व्हिडिओत बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण याचा जो सोर्स आहे ना तो आयोगाचा सोर्स आहे. वाय सी एम वीची काही पुस्तकं आहेत, त्यातला कंटेंट आपण आज कव्हर करणार आहोत. तो पण एकदम factual content, exam oriented content, जो पूर्वी आयोगानं विचारला आहे, नंतरही तो आयोग विचारणार आहे आणि आता सध्याच्या एक्झामला सुद्धा आयोगाने यातले क्वेश्चन्स विचारलेले आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये या गोष्टी बघणार आहोत. तर हे जे पुस्तक आहे ते वाय सी एम वीचं पुस्तक आहे, त्यात गोष्टी मी काही हायलाईट केलेत, ते आपण पाहणार आहोत, महत्त्वाच्या गोष्टी. तर काही समाजसुधारक आहेत, याच्यामध्ये सर्वात पहिलं आचार्य बाळशास्त्री जांभेकर आहे. तुम्हाला माहिती आहे की ते इतिहास संशोधक होते, पत्रकार होते. आता ह्या गोष्टी काही मी सगळ्या सांगणार नाही, कारण काय माहिती का, हे तर जनरल माहिती होते, माहिती आयोग यात काही चुकवायचा प्रयत्न करत नाही, का फॅक्च्युअल गोष्टी आहेत, तेवढ्याच आपण या व्हिडिओमध्ये व्यवस्थितपणे बघणार आहोत. तर पहिली फॅक्च्युअल गोष्ट आहे की त्यांनी धर्मांतरित झालेल्या श्रीपत शेषाद्री नावाच्या मुलास ख्रिस्ती धर्मातून हिंदू धर्मात घेतले. अठराशे बत्तीसमध्ये त्यांनी दर्पण हे मराठी भाषेतले पहिले पाक्षिक काढले. अठराशे बत्तीसमध्ये त्यांनी दर्पण काढले. नंतर दिग्दर्शन सुरू केले. म्हणजे यांनी दोन गोष्टी केल्या, एक लक्षात घ्या दर्पण आणि दुसरं आहे दिग्दर्शन. त्यानंतर पुनर्विवाह प्रकरणसारखे पुस्तक लिहिले, म्हणजे महिलांच्या प्रश्नावरही त्यांनी काम केलं आहे. पुनर्विवाह प्रकरण पुस्तक लिहिलं. स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते होते. पहिला शब्द जिथं जिथं येईल ना सर्व विषयामध्ये तो व्यवस्थित करायचा, आयोग या गोष्टी विचारतं. स्त्री शिक्षणाचे पहिले पुरस्कर्ते कोण? जांभेकर. बालविवाह प्रथा नष्ट करणे, विधवा विवाह यासारख्या विषयावर त्यांनी लेखन केलं, म्हणजे स्त्रियांसंबंधी पण यांनी कार्य केलेलं आहे.
तर पुढचे समाजसुधारक आहेत लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. तर यांचासुद्धा बालविवाह झाला होता आणि त्यांच्या पत्नीचं वय चार वर्ष होतं. त्यांचं सामाजिक कार्य आहे त्याच्यामध्ये त्यांनी पुनर्विवाह उत्तेजक मंडळी संस्था स्थापन केली होती. पुनर्विवाह उत्तेजक मंडळी कोण आहे ते? लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. यांचं सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे यांनी शतपत्र लिहिली प्रभाकर वृत्तपत्रातून. पण हे वृत्तपत्र काही यांचं नव्हतं बरं का, प्रभाकर ते भाऊ महाजन यांचं होतं. शतपत्रे कोणी लिहिली? लोकहितवादींनी शतपत्र लिहिली आहेत. त्यांनी जातीव्यवस्थेवरती टीका केलेली आहे. स्वदेशभक्ती, शिक्षण प्रसार याकडे पण त्यांनी लक्ष वेधलं आहे. लोकहितवादींचे फॅक्ट्स लक्षात ठेवा की त्यांनी शतपत्र लिहिलेली आहेत आणि त्यांनी स्वदेशभक्ती आणि शिक्षण प्रसारावर त्यांचं लेखन केलं आहे. नंतर आहेत दुर्गाराम मंछाराम मेहता. आता ह्या काही तुम्हाला वाटेल की किती छोट्या छोट्या गोष्टी सांगतो प्रत्येक समाजसुधारकाबद्दल, पण ह्याच त्यांच्या बेसिक फॅक्ट आहेत. तुम्हाला जर ह्या बेसिक फॅक्ट माहिती असल्या तर चार स्टेटमेंट देता आयोग एखाद्या समाजसुधारकाबद्दल, त्यातले दोन स्टेटमेंट जरी तुम्हाला माहिती असले त्यातून तुम्ही इलिमिनेशन इन्क्लुजन उत्तर काढू शकता. उगीच फापट पसरा करत बसू नका आणि मोजके जे मेन जे मेन फॅक्ट आहेत ते विसरून जाऊ नका. म्हणून आजचा व्हिडिओ हा मेन फॅक्टचा लक्षात घ्या आणि खूप इम्पॉर्टंट कोअर गोष्टी सांगणार आहे मी. दुर्गाराम मंछाराम मेहता यांनी गुजरातमध्ये कार्य केलेलं आहे. त्यांनी दादोबा पांडुरंग तर्खडकर सोबत मानवधर्म सभा स्थापन केली. दादोबा पांडुरंग तर्खडकरांसोबत मानवधर्म सभा दुर्गाराम मंछाराम मेहता यांनी स्थापन केली आहे. त्यांनी स्त्रियांचे त्यांनी स्त्रियांची अवस्था पाहून त्यांच्यासाठी सुद्धा कार्य केलेलं आहे. म्हणजे दुर्गाराम मंछाराम मेहता महत्त्वाची गोष्ट मानवधर्म सभा स्थापन केली आहे. त्यानंतर त्यांनी विधवांच्या परिस्थितीबद्दल काही भाषणंसुद्धा केलेली आहेत. आणि त्यांचं एक वाक्य आहे की विविध जाती ह्या ईश्वराने निर्माण केल्या नसून मानवाने निर्माण केल्या आहेत. एक जस्ट लक्षात ठेवा, असं काय असेल तर असं इन्क्लुजन इंग्लिशमध्ये याचा वापर करा. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्यावरती खूपदा क्वेश्चन आलेला आहे. अठराशे अठ्ठेचाळीस मुंबईत परमहंस मंडळी स्थापन केली दादोबांनी, मुंबईत परमहंस मंडळी, आणि त्यांनी गुजरातच्या तिकडं मानवधर्मसभा स्थापन केली. मानवधर्मसभा महाराष्ट्रात नाही आहे, मुंबईमध्ये परमहंस मंडळी स्थापन केली अठराशे अठ्ठेचाळीस. ही परमहंस मंडळी गुप्त संघटना होती. याचे उद्देश जातीभेद मोडून समाजात बंधुभाव निर्माण करणे. हा क्वेश्चन विचारलेला बरं का, कुठल्या तरी पूर्व परीक्षेला आहे, हे स्टेटमेंट विचारलेलं आहे. प परमहंस मंडळीचा उद्देश काय? जातीभेद मोडून समाजात बंधुभाव निर्माण करणे, विधवा पुनर्विवाहासाठी प्रयत्न करणे.
जातीभेद आणि विधवा पुनर्विवाहासाठी त्यांचं कार्य आहे या परमहंस मंडळीचं. सामाजिक जनजागृतीसाठी त्यांनी ज्ञानप्रसारक सभा अठराशे अठ्ठेचाळीसला स्थापन झाली होती ना, त्याचे ते अध्यक्ष होते. अठराशे अठ्ठेचाळीसच्या ज्ञानप्रसारक सभेचे अध्यक्ष दादोबा पांडुरंग तर्खडकर होते. तर महात्मा ज्योतिबा फुले अठराशे अठ्ठेचाळीस पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा चालू केली आहे. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर सत्यशोधक समाज, अठराशे त्र्याहत्तरमध्ये चोवीस सप्टेंबरला सत्यशोधक समाज महात्मा फुलेंनी स्थापन केला आहे. आणि सत्यशोधक चळवळ जी होती त्याचं प्रमुख कार्य काय होतं तर दलित समाजाची मुक्तता करणे, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक परिवर्तन करणे, जातीव्यवस्था नष्ट करणे, चातुर्वर्ण व्यवस्था नष्ट करणे, अंधश्रद्धा नष्ट करणे, सर्वांना शिक्षण, कष्टकऱ्यांचे शोषण थांबवणे. बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापन केली आहे त्यांनी, बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापना. आता हे खूप महत्त्वाचं आहे. कृष्णाराव भालेकर यांच्यावरती पण काही वेळा क्वेश्चन आलेला आहे. कृष्णाराव भालेकर कोण होते? अठराशे चौऱ्याहत्तरमध्ये डिस्ट्रिक्ट कोर्टामध्ये सरकारी त्यांनी नोकरी सोडली आहे, डिस्ट्रिक्ट कोर्टातली नोकरी सोडली आहे. आणि महात्मा फुले, कृष्णाराव भालेकर, रामचंद्र शिंदे यांनी Poona commercial and contract contract company स्थापन केली. मग असं विचारू शकतात की महात्मा फुलेंचे सहकारी कोण होते, तर कृष्णाराव भालेकर, रामचंद्र शिंदे यांनी Poona commercial and contracting company स्थापन केली. कृष्णाराव भालेकर हे जे आहेत ना ते आद्य पत्रकार होते जे मागासलेल्या वर्गांसाठी प्रबोधन करत होते. कृष्णाराव भालेकर त्यांनी पुण्यात एक जानेवारी अठराशे सत्याहत्तरला दीनबंधू हे पहिलं सत्यशोधक वृत्तपत्र सुरू केलं. अठराशे त्र्याहत्तर सत्याहत्तरला पुण्यात दीनबंधू, एक जानेवारी म्हणजे वर्षातला पहिला दिवस. पैठण तालुक्यात इसारवाडी येथे अठराशे त्र्याऐंशी सत्यशोधक समाजाची मराठवाड्यातली पहिली शाखा स्थापन झाली. अठराशे त्र्याहत्तरला सत्यशोधक समाज स्थापन आणि दहा वर्षानंतर त्र्याऐंशीमध्ये पैठण इथे इसारवाडी इथं मराठवाड्यातली पहिली शाखा आहे. आता एक क्वेश्चन विचारलेला आहे, जलशावरती क्वेश्चन विचारलेला आहे. शेतकऱ्यांचं प्रबोधन व्हावं म्हणून नाही थांबा एक मिनिट, जलशांचं काय आहे, फुल्यांचे विचार खेड्यापाड्यात पोहोचण्याचं कार्य सत्यशोधक चळवळीनं जलशाच्या माध्यमातून सादर केलं आहे. महात्मा फुलेंचे विचार खेड्यापाड्यात पोहोचवण्याचं कार्य जलसे सादर करून सत्यशोधक चळवळीनं केलेलं आहे. तर त्यानंतर पुढचे समाजसुधारक आहेत स्वामी दयानंद सरस्वती यांनी मुंबई अठराशे पंच्याहत्तर इथं आर्य समाज स्थापन केला. अठराशे पंच्याहत्तर मुंबईमध्ये आर्य समाज स्थापन, स्वामी दयानंद सरस्वती यांनी सुद्धा अंधश्रद्धेविरुद्ध काम केलेलं आहे. बालविवाह, सतीप्रथा, जातीप्रथा वगैरे याविरुद्ध त्यांनी काम केलं आहे. नारायण गुरु केरळमधले एक थोर समाजसुधारक होते. त्यांनी ख्रिश्चन धर्मप्रसार, अस्पृश्य मंदिर प्रवेश, जातीभेद यांचं निरीक्षण केलं आणि समाजसेवेसाठी कार्य केलेलं आहे. यांचं मूळ कार्य जातीभेदाविरुद्ध. त्यांचं एक म्हणणं आहे की मानवजाती एकच जात आहे, मानवजाती एकच जात नारायण गुरु मानत. त्यांनी आंतरजातीय विवाहांना सुद्धा उत्तेजन दिलं आहे. सर सय्यद अहमद खान यांनी इंग्लंडमध्ये शिक्षण घेतलं होतं. त्यानंतर त्यांनी रूढिवादी मुस्लिम समाजांना परंपरापासून मुक्त करण्याचा प्रयत्न केला, इस्लाममध्ये सुधारणा करण्याचे प्रयत्न केले, पडदा पद्धती, बहुभार्या विवाह, गुलामगिरीला विरुद्ध विरोध केला, पाश्चिमात्य शिक्षण, स्त्री शिक्षणाचा पुरस्कार केला. सर सय्यद अहमद खान. ब्राह्मो समाज. ब्राह्मो समाजानं जातीमधला भेदभाव नष्ट करणं, बालविवाह, सतीप्रथा अशा अनेक काही त्यावेळेच्या दुष्टप्रथा होत्या त्यांनी कार्य. तर राजाराम मोहन रॉय, ब्राह्मो समाज. राजाराम मोहन रॉय जे आहे त्या सतराशे बहात्तर बंगालमध्ये त्यांचा जन्म आहे. मूर्तीपूजेविरुद्ध त्यांचे विचार होते, म्हणजे मूर्तीपूजेला त्यांचा विरोध होता. त्यांनी अरबी, फारसी, इंग्रजी, फ्रेंच, हिब्रू, ग्रीक या भाषांचे शिक्षण घेतलेलं आहे. अठराशे पंच्याहत्तर पंधरा अठराशे पंधरामध्ये आत्मीय सभेची स्थापना केली. अठराशे अठ्ठावीसमध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली. अठराशे एकोणतीसमध्ये गव्हर्नर जनरल बेंटिकनं सतीबंदी कायदा केला, त्यासाठी राजा राममोहन यांनी कार्य केलं होतं. अठराशे एकोणतीस सतीबंदी, गव्हर्नर जनरल बेंटिक. स्त्रियांच्या परिस्थितीबाबत त्यांनी एक पुस्तिका पण लिहिली होती. अठराशे अठ्ठावीसमध्ये बघा पाहिलं तसं ब्राह्मो समाजाची स्थापना केली त्यांनी. एकेश्वरवादावर भर दिला, म्हणजे ईश्वर एकच आहे. ब्राह्मो समाज अठराशे अठ्ठावीस आणि सतीप्रथा अठराशे एकोणतीस. ब्राह्मो समाज काय, जातीभेदभाव याच्यावर कार्य करणं, स्पृश्य अस्पृश्यता, बालविवाह, म्हणजे स्त्रियासंबंधीच्या ज्या काही दुष्टप्रथा होत्या त्यांच्यासंबंधी कार्य केलेलं आहे. नंतर आहेत ईश्वरचंद्र विद्यासागर. संस्कृत विद्यालयात त्यांचं महाविद्यालयात शिक्षण झालेलं आहे. विद्यासागर त्यांना उपाधी आहे. ईश्वरचंद्र विद्यासागर, विद्यासागर हे काय मूळ नाव आहे, ती उपाधी लागली आहे का तर हिंदू धर्मशास्त्राची परीक्षा ते पास झाले ते, म्हणून त्यांना विद्यासागर म्हणत. त्यांनी बालिका विद्यालय उघडलेत, पस्तीस नवीन बालिका विद्यालय उघडलेत ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी. त्यांनी विधवा विवाहासंबंधात कार्य केले आणि पाराशर संहितेत विधवा विवाहाला परवानगी दिली आहे असा धर्मशास्त्राचा दाखला देऊन त्यांनी विधवा विवाहाचा प्रचार केला आहे.
त्यानंतर अठराशे छप्पनमध्ये विधवा पुनर्विवाह कायदा झाला, त्यासंबंधी त्यांनी कार्य केलेलं आहे. अठराशे छप्पन विधवा पुनर्विवाह कायदा. बालविवाहविरोधी कायद्याला पण त्यांनी व्हावं म्हणून प्रयत्न केले. अठराशे बहात्तरमध्ये बालविवाहविरोधी कायदा संमत झालेला आहे. असे काही कायदे आहेत ना, याचा आपण काही परीक्षेमध्ये प्रश्न येतो जोड्याला वगैरे, त्यामुळे हे गोष्टी लक्षात ठेवा आणि मी ज्या काही फॅक्च्युअल गोष्टी सांगतो त्या कंपल्सरी नोट्स काढा. त्यांनी Indian Social Reform Association, Ishwarchandra Vidyasagar यांनी इंडियन सोशल रिफॉर्म असोसिएशनची स्थापना केली आहे. दुष्काळ, नैसर्गिक संकटामध्ये काम केले त्यांनी. स्त्री शिक्षणासाठी शैक्षणिक संस्था सुरू के सुरू केल्या. स्त्रियांसाठी बामबोधिनी पत्रिका काढली. बामबोधिनी पत्रिका कोणी काढली? ईश्वरचंद्र विद्यासागर. विधवा विवाहासंबंधात कार्य म्हणून त्यांनी विधवा विवाह हा ग्रंथ अठराशे पंचावन्नमध्ये लिहिला. अठराशे सत्याहत्तरमध्ये त्यांना इंग्लंडच्या राणीकडून सी आय ई ही पदवी मिळाली. सी I E ही पदवी त्यांना मिळालेली आहे. जी सुधारणावादी चळवळी, सुरुवातीची चळवळ होती प्रबोधनाची किंवा सुधारणावादाची, त्याची तीन तीन टप्पे आहेत. हे विचारू शकतो की तीन टप्पे कुठले, कुठले योग्य अयोग्य. तर पहिल्या टप्प्यामध्ये काय, स्वातंत्र्य, समता, बुद्धिवाद मार्गाने सामाजिक धार्मिक परिवर्तन घडवणे. दुसरा टप्पा आहे प्राचीन संस्कृतीचे श्रेष्ठत्व स्पष्ट करण्याचा प्रयत्न करणे. आणि तिसरा आहे पाश्चात्य आणि प्राचीन संस्कृती यांचा समन्वय साधून वाटचाल करणे. म्हणजे हे महत्त्वाचे तीन टप्पे आहेत. पहिल्या टप्प्यात आहे की स्वातंत्र्य, संपता समता आणि बुद्धिवाद याद्वारे परिवर्तन घडवायचं समाजात आणि धर्मामध्ये. दुसऱ्या टप्प्यात मात्र परिवर्तन ठीक आहे पहिल्या टप्प्यात, दुसऱ्यात असं आहे की आमची प्राचीन संस्कृती पण श्रेष्ठ आहे असं सांगायचं. आणि तिसऱ्यात दोघांचा समन्वय, पाश्चात्य आणि प्राचीनचा, असे तीन टप्पे आहेत. नंतर आपण समाजसुधारक आहेत म्हणून प्राचीन संस्कृतीला वगळायचं नाही, त्याला पण काही लोकांनी त्याचे श्रेष्ठत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केलेला होता. आता पुढची महत्त्वाची फॅक्ट आहे की केशवपनाविरुद्ध चळवळ, अनेक त्याच्यावर क्वेश्चन आलेला आहे. तर पुण्यात तीन बंधूंनी विधवा ब्राह्मण स्त्रियांच्या केशवपनास विरोध करणारी चळवळ केली. त्यांनी केशकर्तनकारांना विनंती केली की त्यांनी विधवांचे केस कापू नये. आणि मुंबईमध्ये मुंबईत त्यांनी प्रा हे हे केली, प्रतिज्ञा केली की ब्राह्मण विधवांच्या डोक्याचे केस काढणार नाही. अशी अठराशे सत्याहत्तरमध्ये पिरोजा खुर्शीदजी ही विद्यापीठाची प्रवेश परीक्षा पास होणारी पहिली स्त्री ठरली. म्हणजे एखाद्या विद्यापीठाची एंट्रन्स एक्झाम, प्रवेश परीक्षा पास होणारी पहिली स्त्री कोण? पिरोजा खुर्शीदजी. अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये कॉर्नेलिया सोराबजी ही पहिली पदवीधर महिला, म्हणजे पहिली ग्रॅज्युएट महिला कोण? कॉर्नेलिया सोराबजी. पहिली स्त्री वकील, त्या पहिल्या स्त्री वकीलसुद्धा होत्या कॉर्नेलिया सोराबजी. तर ही फॅक्ट महत्त्वाची आहे की पहिली पदवीधर महिला कोण? कॉर्नेलिया सोराबजी. आणि पहिली विद्यापीठाची एंट्रन्स परीक्षा प्रा परीक्षा पास होणारी पिरोजा खुर्शीदजी. सावित्रीबाई फुलेंबद्दल काही फॅक्ट्स आहेत. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. सावित्रीबाईंनी मिसेस मिचेल यांच्या नॉर्मल ट्रेनिंग स्कूलमध्ये शिक्षिकेचे ट्रेनिंग घेतले. सावित्रीबाईंनी मिसेस मिचेल यांच्या नॉर्मल ट्रेनिंग स्कूलमध्ये शिक्षिकेचे ट्रेनिंग घेतले होते. आणि सावित्रीबाईंसोबत किंवा महात्मा फुलेंसोबत जे सहकारी होते त्यांची काही नावं आहेत तिथं. विष्णुपंत थत्ते, वामनराव खराडकर, सगुणाबाई क्षीरसागर, फतिमा शेख. कोणाचे सहकारी कोण आहेत वगैरे असे प्रश्न येऊन गेलेले आहेत, त्यामुळे हे नावं लक्षात ठेवा. अठराशे चोवीसमध्ये मुंबईत मुलींची पहिली शाळा ख्रिस्ती मिशनऱ्यांनी काढली. मुंबईत पहिली मुलींची शाळा कोणी काढली? ख्रिस्ती मिशनरी मिशनऱ्यांनी अठराशे चोवीसमध्ये. मेरी कार्पेंटर या शिक्षणतज्ज्ञ असणाऱ्या महिलेने स्त्री शिक्षकांना प्रशिक्षित करण्याच्या दृष्टीने पुढाकार घेतला होता. मेरी कान कार्पेंटर यांनी काय केलं? स्त्री शिक्षकांना ट्रेनिंग देण्यात पुढाकार घेतला. दिल्ली येथे हार्डिंग्ज मेडिकल कॉलेज हे स्त्रियांसाठी उघडण्यात आले होते. हा क्वेश्चन विचारलेला आहे आयोगाने. दिल्ली येथं हार्डिंग्ज मेडिकल कॉलेज फक्त स्त्रियांसाठी उघडण्यात आलं होतं. डॉक्टर रखमाबाई या वैद्यकीय पदवीसाठी इंग्लंडला गेल्या होत्या अठराशे नव्वदमध्ये. डॉक्टर रखमाबाई. ताराबाई शिंदे. ताराबाई शिंदेंचा स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ आहे किंवा हे पुस्तक आहे ताराबाई शिंदेंचं स्त्री पुरुष तुलना. स्त्रियांना मताधिकार. स्त्रियांना मताधिकाराच्या आंदोलनामध्ये रमाबाईंनी सहभाग घेतला होता. त्यानंतर ॲनी बेझंट, मार्गारेट कझिन्स यांच्या पुढाकाराने मद्रासला विमेन्स इंडियन असोसिएशन ही संस्था स्थापन झाली होती. Women's Indian Association Annie Besant, Shrimati Margaret Cousins यांनी स्थापन केली आणि ती मद्रासमध्ये स्थापन झाली होती. डॉक्टर सौ आनंदीबाई जोशी भारतातील पहिली स्त्री डॉक्टर. डॉक्टर आनंदीबाई जोशी भारतातील पहिल्या स्त्री डॉक्टर होत्या.
रमाबाई रानडे यांनी आर्य महिला समाज स्थापन केला होता. याच्यामुळे कुटुंबाबाहेरील स्त्री समुदायाशी स्त्रियांची बांधिलकी किंवा संबंध येऊ लागला. आर्य महिला समाज, रमाबाई रानडे. त्यानंतर अठराशे चौऱ्याण्णवमध्ये रमाबाईंनी हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केली. हिंदू लेडीज सोशल क्लब याच्यातून अभ्यास वर्ग, शिवण क्लास वगैरे सुरू केले गेले. रमाबाई रानडेंनीच हिंदू लेडीज सोशल क्लबची स्थापना केलेली आहे. एकोणीसशे चारमध्ये भारत महिला परिषद स्थापन केली रमाबाई रानडे यांनीच. भारत महिला परिषद, त्यांच्यासोबत मिसेस फ्रामजी, मिसेस तय्यबजी, काशीबाई कानिटकर या स्त्रिया होत्या. एकोणीसशे चार येरवडा तुरुंगाच्या मानद अधीक्षक वालकाशी त्यांना विचारणा केली होती आणि त्यांनी त्याला होकार दिला. येरवडा तुरुंगाच्या मानद अधीक्षकसुद्धा रमाबाई रानडे होत्या. सेवा सदन एकोणीसशे आठ हे मुंबईत स्थापन झाले. सेवा सदन एकोणीसशे आठ मुंबईमध्ये स्थापना आहे आणि एकोणीसशे नऊला ते पुण्यात आले. आणि याच्या मागं मुंबईचे सुधारक श्री मलबारजी व श्री गिडुमल यांचा हात होता. सेवा सदन जे आहे त्याच्यामध्ये लक्ष्मीबाई चंदावरकर, श्रीमती दोराबजी टाटा, श्रीमती अली अकबर खान, श्रीमती विठ्ठलदास ठाकरसी, गुलबाई डॉक्टर, बीबी दिलशाद बेगम व काही मराठी महिला होत्या. असे सर्वजातीय सर्वधर्मीय महिला याच्यामध्ये होत्या. स्त्री जीवन विकास हे त्याचं मुख्य उद्दिष्ट होतं. ग्रंथालय, वाचनालय, मोफत दवाखाने, शिक्षण वर्ग असे अनेक कार्य सेवा सदनद्वारे होत होते. सेवा सदनमध्ये शिक्षण प्रशिक्षण नॉर्मल वर्ग होता. याच्यामध्ये नर्सेस, मिडवाईफ यासारखे इतर व्यावसायिक शिक्षणसुद्धा दिले जात होते. आता काही महत्त्वाचे कायदे आहेत किंवा काही असे ठराव वगैरे आहेत ज्याच्यावरती अनेकदा क्वेश्चन येतो. पूर्व, मुख्य दोन्ही परीक्षेमध्ये क्वेश्चन्स आलेले आहेत. हिंदू वारसा हक्क कायदा एकोणीसशे छप्पनचा, हिंदू वारसा हक्क कायदा एकोणीसशे छप्पन. एकोणीसशे अडोतीसमध्ये स्त्रिया हिंदू स्त्रियांचे प्रॉपर्टी हक्क हा कायदा आला. प्रॉपर्टी हक्काचा कायदा एकोणीसशे अडोतीसचा आहे. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये हिंदू विवाहित स्त्रियांना विभक्त राहून पोटगी मागण्याचा हक्क मिळाला. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये कारखानदारीचा पहिला कायदा म्हणजे इंडियन फॅक्टरी ॲक्ट अठराशे एक्क्याऐंशी, पहिला कायदा अठराशे एक्क्याऐंशीला आला, फॅक्टरी ॲक्ट अठराशे एक्क्याऐंशी. अठराशे छप्पन हिंदू विधवा विवाह कायदा. अठराशे बहात्तर नोंदणी विवाह कायदा, स्पेशल मॅरेज ॲक्ट म्हणतात त्याला.
हा क्रांतिकारक कायदा आहे, कारण या कायद्याने सर्व भारतीय जनतेला प्रथमच सिव्हिल मॅरेज, रजिस्टर्ड मॅरेज, नोंदणी विवाह उपलब्ध झाला. दोन भिन्न धर्मीय व्यक्तींना या कायद्याखाली विवाहबद्ध होणे प्रथमच शक्य झाले. धर्मांतर न करता होणारा दोन भिन्न जाती विवाहच नव्हे, तर हिंदू धर्मातील दोन भिन्न विवाहही या कायद्याने कायदेशीर ठरवण्यात आला. म्हणजे स्पेशल मॅरेज ॲक्ट जो आहे अठराशे बहात्तरचा, यानुसार दोन भिन्न धर्मीय व्यक्तीसुद्धा रजिस्टर करून लग्न करू शकतात धर्मांतर न करता स्पेशल मॅरेज ॲक्टमध्ये. महर्षी धोंडो केशव कर्वे यांचं कार्य, यांनी पुनर्विवाह उत्तेजक मंडळीची स्थापना केली. तसेच विधवा विवाह उत्तेजक मंडळीची नवी संस्थाही स्थापन केली. अठराशे त्र्याण्णवमध्ये विधवा विवाहाला उत्तेजन देण्यासाठी वर्ध्यामध्ये एक बैठक झाली. तेथे विधवा विवाहोत्तेजक मंडळी असं नाव देण्यात आलं, विधवा विवाहोत्तेजक मंडळी. अठराशे पंच्याण्णवमध्ये त्याचं विधवा विवाह प्रतिबंधक निवारक मंडळी असं नाव करण्यात आलं. विधवा विवाह उत्तेजक मंडळीचं नाव विधवा विवाह प्रतिबंध निवारक मंडळी केलं. अध्यक्ष डॉक्टर रा गो भांडारकर होते. अठराशे शहाण्णवमध्ये हिंदू विडोज होम ही स्था संस्था स्थापन करण्यात आली. अठराशे शहाण्णव हिंदू विडोज होम. अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये अनाथ बालिकाश्रम संस्थापन झाली. अठ्ठ्याण्णव अनाथ बालिकाश्रम. विधवांच्या समस्या आणि त्याच्यावरचे प्रयत्न. रास्त गोफ्तार, ज्ञानोदय, टेलिग्राफ अशा वृत्तपत्रातून पुनर्विवाहाला उत्तेजन देणारं अथवा विधवांचा विवाह आहे यासंबंधी कार्य करण्यात आलं. रास्त गोफ्तार, ज्ञानोदय, टेलिग्राफ. केशवपन विरोधी चळवळ. हिंदू समाजातील अनिष्ट चालीरीतींचा विचार करण्यासाठी अठराशे सत्त्याऐंशीमध्ये वर्ड्सवर्थ कमिटी नेमली. वर्ड्सवर्थ कमिटी अठराशे सत्त्याऐंशीला होती. हिंदू समाजातील अनिष्ट चालीरीतींचा विचार करण्यासाठी ती कमिटी नेमली होती. इंदुप्रकाश याने विधवाबद्दल काही इशारा दिला तर दिलेला आहे इथे की इंदुप्रकाशमध्ये म्हटलं आहे, यापुढे मातापितरांनी गत भर्तुकेचे केशवपन करताना त्याची संमती घ्यावी, नाहीतर त्यांच्या पायात व्यर्थ लोह लंगर पडतील. म्हणजे काय, तर विधवेला केशवपणाची सक्ती केल्याबद्दल ठाण्याच्या न्यायालयात काही लोकांवरती तीन वर्षाच्या शिक्षा झाल्या. तर त्याचा आधार घेऊन या इंदुप्रकाशमध्ये लेख लिहिण्यात आला की जर विधवेच्या परवानगीशिवाय त्याचे केस कापले तर तुम्हाला शिक्षा होईल, असं कुठल्या वृत्तपत्रात म्हटलं आहे? इंदुप्रकाशमध्ये.
महात्मा फुले नंतर भालेकर यांच्या पुढाकाराने सुद्धा केशवपनाविरुद्ध चळवळ करण्यात आली. वपनाने विधवा शुद्ध होते, ती शुद्धी अशा वपनबंदीमुळे नाहीशी होऊन सकेशा विधवेचे हा ठीक आहे, हे काहीतरी वाक्य आहे की जे महात भालेकर वगैरे यांची संबंधित आहे. एवढं डिटेलमध्ये काय आयोग जाणार नाही आहे, पण एक लक्षात घ्यायचं की केशवपनाला महात्मा फुलेंनी विरोध केला होता आणि जर केशवपन करण्यास बंदी घातली तर त्यापेक्षा सतीची चाल चांगली अशी म्हणण्याची वेळ विधवांवर येईल असं केसरीने म्हटलं होतं, केसरीने. परंतु त्याच्या विरुद्ध प्रतिक्रिया सुधारकमधून आगरकरांनी व्यक्त केली होती. अठराशे पंच्याहत्तर पंढरपूर येथं प्रार्थना समाजाचे रावबहादूर लालशंकर उमियाशंकर यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. बालहत्या प्रतिबंधक गृह अठराशे पंच्याहत्तर पंढरपूरमध्ये प्रार्थना समाजाचे रावबहादूर लालशंकर उमाशंकर उमियाशंकर यांनी स्थापन केलं आहे. त्यानंतर लालशंकर लोकहितवादी विमो भिडे कामत थत्ते यांनी नाशिकला सुद्धा त्याची शाखा काढली आहे. सुबोध पत्रिकेद्वारे सुद्धा यातून याला पाठिंबा देण्यात आला. जे बालहत्या प्रतिबंधक गृह काढलं होतं त्याला प्रार्थना समाजाच्या सुबोध पत्रिकेतून पाठिंबा देण्यात आला. सुबोध पत्रिका हे प्रार्थना समाजाचं होतं. शारदा सदन पंडिता रमाबाई यांनी सुरू केलेलं आहे. The high caste Hindu woman त्यांनी ग्रंथ लिहिला. अठराशे एकोणनव्वद मुंबईमध्ये त्यांनी शारदा सदनची स्थापना केली आहे. अठराशे एकोणनव्वद मुंबई येथे शारदा सदन स्थापना केली. सतीप्रथा बंदीबाबत काय प्रयत्न झाले हे बघा. अकबराने ही चाल बंद करण्याचा प्रयत्न केला होता गोव्यात, परंतु त्याचा फारसा उपयोग झाला नाही. गोव्यातील पोर्तुगालचा गव्हर्नर अल्बुकर्क याने सुद्धा प्रथेचा निषेध केला, परंतु कायदा म्हणून ही प्रथा बंद करण्याचा प्रयत्न लॉर्ड बेंटिकने केलेला आहे. अठराशे एकोणतीसमध्ये त्याने सतीप्रथेविरुद्ध कायदा संमत केला आणि अठराशे तेहतीसला सतीप्रथेला बेकायदेशीर म्हणून घोषित केले. अठराशे एकोणतीसला कायदा कोणी केला? लॉर्ड बेंटिकने केला. राजपुतान्यामध्ये काही ठिकाणी मुलगी झाली तर तिला ते ठार करत होते, तर यालासुद्धा लॉर्ड बेंटिकनं पायबंद घातलेला आहे. बालविवाह कायदा अठराशे एकोणतीसचा आहे. बालविवाह कायदा अठराशे एकोणतीस. एकोणीसशे सदोतीस स्त्रियांना मालमत्ता हक्क कायदा हिंदू स्त्रियांना. एकोणीसशे शेहेचाळीस सत्तेचाळीसमध्ये अनेक प्रांतात स्वदेशी मंत्रिमंडळ होती. त्या प्रांतांमध्ये द्विभार्या प्रतिबंधक कायदा केला गेला. याच्यात मुंबई प्रांत अग्रेसर होता. विचारू शकतं की द्विभार्या प्रतिबंधक कायद्यात कुठला प्रांत अग्रेसर होता, तर मुंबई प्रांत अग्रेसर होता. एकोणीसशे पंचावन्नमध्ये हिंदू कायदा संमत झाला.
शिक्षण प्रसाराचे इंग्रजांचे काही प्रयत्न होते किंवा इतर लोकांचे, ते बघूया. अठराशे तेराच्या चार्टर ॲक्टनुसार एक विशिष्ट अर्थसहाय्य, एक लाख रुपयाचे अर्थसहाय्य शिक्षणाला द्यायचं ठरलं. त्यानंतर लॉर्ड मेकाले आणि विल्सन यांचं कोणत्या भाषेत शिक्षण द्यायचं याबाबत मतभेद होते. मेकॉले इंग्रजी भाषेतून शिक्षण द्यावे या मताचे होते, तर डॉक्टर विल्सन हे भारतीयांना देशी भाषेतून शिक्षण मिळावं या मताचे होते. बेंटिक मात्र इंग्रजी भाषेमध्ये बेंटिकने इंग्रजी भाषेमध्ये शिक्षण देण्यास सुरुवात केली. बेंटिकला या कामात लॉर्ड मेकॉले, राजा राममोहन राय यांनी मदत केली. अठराशे पस्तीसपासून इंग्रजी भाषेतून शिक्षण देण्यात आलं. लॉर्ड डलहौसी भारताचे गव्हर्नर असताना त्यांनी शिक्षणविषयक समिती सर चार्ल्स वूड यांच्या अध्यक्षतेखाली नेमली अठराशे चोपन्न. वुड्स डिस्पॅच अहवाल म्हणतात याला. तर त्या शिफारसी ज्या आहेत त्या प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, महाविद्यालय या सर्व संबंधी होत्या वुड्सच्या शिफारसी. महिला विद्यालयांना अनुदान देणं, प्रत्येक प्रांतात एक शिक्षण खातं उघडण्यात यावं अशा पद्धतीच्या शिफारसी होत्या. अठराशे ब्याऐंशीमध्ये लॉर्ड रिपन भारताचे व्हाईसरॉय झाल्यानंतर त्यांनी सर विल्यम हंटर यांच्या अध्यक्षतेखाली एक आयोग नेमला आणि हंटर कमिशननं स्त्री शिक्षणावर सुद्धा भर दिलेला आहे. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण इतिहासाच्या काही महत्त्वाच्या फॅक्ट्स गोष्टी बघितल्यात. त्या फॅक्ट्स, घटना किंवा इयर आहेत ते लिहून ठेवा. याच्यावर वारंवार क्वेश्चन आले आहेत, त्यामुळे आपली उत्तर चुकणार नाहीत व इतिहासामध्ये आपल्याला मार्क्स येतील व आपण पास होण्याची शक्यता इतिहासामुळे खूप वाढते. जर इतिहासाकडे दुर्लक्ष केलं, इतिहासात मार्क्स कमी आले तर पास होण्याची शक्यता कमी होते. त्यामुळे सर्वांनी पास होण्यासाठी इतिहासाचा चांगला अभ्यास करा, परंतु याच्यासाठी आठ आठ दहा दहा पुस्तक वाचत बसू नका. मोजक्या सोर्सेस यूज करा आणि चांगले मार्क्स मिळवा. धन्यवाद.